नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती Sambhajinagar शहरातील एका महाविद्यालयात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी सदस्य नोंदणी सुरू केली असता आंबेडकरी चळवळीतील काही कार्यकर्त्यांनी ती प्रक्रिया बंद पाडली. या घटनेमुळे महाविद्यालयात तणाव निर्माण झाला आणि पोलिसांनी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये गुन्हा नोंदवला. या निषेधार्थ आज क्रांती चौकात आंबेडकरवादी पक्ष संघटनांनी निदर्शने आयोजित केली.
या मागणीच्या संबंधाने आम्ही या सर्व निदर्शनाच्या वतीनं सांगू इच्छितो की गेल्या आठवड्यामध्ये विजय वावळ आणि राहुल मकासरे आंबेडकरी कार्यकर्त्यांनी संघाच्या वतीनं शासकीय परिसरामध्ये जे काही नोंदणीचा कार्यक्रम चालू होता त्या कार्यक्रमाला त्यांनी प्रतिबंधित करण्यासाठी त्यांना विनंती केल्याच्या नंतर देखील त्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांची मनमानी चालू होती, म्हणून विजय वावळे यांनी पोलिसांना बोलून तो कार्यक्रम त्यांना बंद पाडायला लावलेला आहे. ही मागणी आम्ही त्या निमित्ताने करत आहोत की संघ आज या शहरामध्ये, गल्लीमध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी जो उच्चवाद मांडलेला आहे, आपण पाहता की दर वर्तमानपत्रामध्ये हरेक दिवशी वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या येतात. केरळपासून तर हैदराबादपर्यंत आपण त्या पाहिलं की संघाच्या लोकांनी एक विशिष्ट अशी संस्कृती या देशामध्ये जोपासण्याचं काम सुरू केलेलं आहे. जातीवाद, पाखंडवाद, जातीय द्वेष या साऱ्या गोष्टी त्यांनी या देशामध्ये निर्माण करून या देशातलं सुख समृद्धी आणि आनंदाचं वातावरण हे प्रदूषित केलेलं आहे. माणूस माणसापासून दूर करण्याचं काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हिंदू राष्ट्र आणि चातुर्वर्ण याची पुनर्प्रस्थापना करण्यासाठी आज संघ या देशामध्ये कार्यरत आहे.
साहेब, आपल्या आता मागणी काय नेमकं आता?
या त्याच निमित्तानं सांगतो की आता केरळमध्ये एका मुलाने समलैंगिक या मुद्द्याचा उच्चार करून आत्महत्या केलेली आहे. तर हा जो संघ आहे, हा संघ आज 100 वर्ष पूर्ण होत आलेले असताना त्यांचे काही ठराविक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी ते देशामध्ये जातीय ध्रुवीकरण करतात. हे जातीय ध्रुवीकरण या देशाला हिताचं नसल्यामुळं आमची प्रामुख्याने ही मागणी आहे की हा जो संघ याच्यावरती गेल्या अनेक काळामध्ये 5-6 वेळेस बंदी आलेली आहे आणि ती बंदी आल्याच्या नंतर सुद्धा वारंवार संघ कार्यरत होतो. विशेषतः हा संघ कुठेही नोंदणीकृत नाही. हा संघ नोंदणीकृत नसताना सुद्धा या देशाच्या राजकारणावरती आपला प्रभाव टाकतो आणि त्या प्रभावाखाली हिंदू संस्कृती जोपासण्याचं काम करून या देशाचं भवितव्य धोक्यात आणत आहे. या देशामध्ये अराजकता जी जी निर्माण होते, ज्या ज्या ठिकाणी दंगली होतात, या साऱ्या गोष्टीला फक्त संघ आणि संघच कारणीभूत आहे. म्हणून या देशाचं स्वातंत्र्य, या देशातली लोकशाही, या देशातला संविधानिक विचार जर जपायचा असेल तर या देशामधून संघ हद्दपार झाल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून अशा संघावरती बंदी करावी, त्यावर बंदी आणावी या मागणीसाठी म्हणून आज आम्ही सारे आंबेडकरवादी या ठिकाणी हे निदर्शनाद्वारे आमचा रोष प्रकट करत आहोत.
बरं, उद्या प्रकाश आंबेडकर.
उद्याचा जो त्यांचा काही मोर्चा असेल, त्यांना पक्षीय राजकारणाच्या हिशोबाने त्यांचं राजकारण करण्याचा अधिकार आहे. त्यांनी जर आम्हाला बोलवलं किंवा सांगितलं तर आम्ही जरूर त्यांच्या कार्यक्रमात जाऊ. काय?